तर सतीश भोसले याच्या प्रकरणावरून आता सुरेश धस यांनी काही गंभीर आरोप करायला सुरुवात केलेली आहे. ते म्हणजे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी सतीश भोसलेच्या प्रकरणात आपल्याला विनाकारण गोवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि आपल्या हत्येचा कट रचण्यात आला असा गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे. एका पोर्टलला त्यांनी मुलाखत दिली आणि तेव्हा त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. आपण हरणाचं मांस मटण खातो असा आरोप आपल्यावर ठेवण्यात आलेला आहे आणि याद्वारे बिश्नोई समाजाच्या मनात आपली प्रतिमा ही खालावण्याचा कट रचण्यात आला आणि त्याद्वारे बिश्नोई समाजातील काही व्यक्तींद्वारे आपल्याला टार्गेट करण्याचा कट रचण्यात आला असा गंभीर आरोप सुरेश धस यांनी केला.
आम्ही ज्या गावाच्या बाबळी त्याच गावाच्या बोरी आहेत, आम्ही इथलेच आहेत. आम्हाला कळतंय ना कोण कोणाचं प्रकरण उचलतं. खोक्या हे निमित्त मात्र आहे, निमित्त मात्र आहे. त्याच्या आडून बिश्नोई समाजापर्यंत जायचं हे कोणाचे डोके आहेत हे एकदा मला मुख्यमंत्र्यांकडून तक्रार करून, आणि माझं मत आहे की पोलीस स्पेशल पोलीस नेमून याची चौकशी करावी.